शालेय विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेच्या सवयी रुजवण्यासाठी अंत्योदय फाउंडेशन आणि V Club of New Panvel Steel Town यांच्या संयुक्त विद्यमानाने आदई येथील जिल्हा परिषद शाळेत हँडवॉश स्टेशनचे उद्घाटन करण्यात आले. या उपक्रमासाठी बावर इक्विपमेंट्स इंडिया प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने त्यांच्या सी एस आर फंडद्वारे आर्थिक सहाय्य केले. सध्या या शाळेत एकशे सत्तर विद्यार्थी शिक्षण घेत असून हँडवॉश स्टेशनमुळे त्यांना हात स्वच्छ धुण्याची सवय लागून संसर्गजन्य रोगांपासून संरक्षण मिळेल. प्रारंभीच्या वयातच स्वच्छतेबाबत जागरूकता निर्माण होणे आवश्यक असल्याने हा प्रकल्प विद्यार्थ्यांच्या आरोग्य संवर्धनासाठी उपयुक्त ठरणार आहे. या उद्घाटन सोहळ्यास बावर इंडिया कंपनीचे मिलिंद भुवड, प्रबलीन चंडोक, अमोल साखरे, विपुल घडी, संदीप शर्मा, मयूर पोवळे आणि भूपेंद्र कुमार उपस्थित होते. त्यांच्यासोबत V Club of New Panvel Steel टाउनच्या past district president Manju Jain आणि क्लब डिस्ट्रिक्ट मेघा जैन यांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमाला शाळेच्या मुख्याध्यापिका रश्मी ठाकूर, सारिका सूर्यवंशी मॅडम व इतर शिक्षकवृंद व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी या उपक्रमाचे मनपूर्वक स्वागत करत यामुळे विद्यार्थ्यांमध्ये स्वच्छतेबाबत जागरूकता नक्कीच वाढेल असे मत व्यक्त केले. या प्रकल्पाच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी अंत्योदय फाउंडेशनचे प्रतिनिधी महेंद्र मेहता, व्ही क्लबच्या मंजू जैन आणि बावर इंडिया यांचे योगदान उल्लेखनीय असल्याचे मुख्याध्यापकांनी नमूद केले. ग्रामीण भागातील इतर शाळांमध्ये देखील असे उपक्रम राबवावेत यासाठी हा प्रकल्प एक प्रेरणादायी पाऊल ठरेल असा विश्वास यावेळी सर्वांनी व्यक्त केला.
नाही आहे, नाही घेऊ शकत आम्ही कुठली गोष्ट. जे आहे त्या परिस्थितीमध्ये आम्ही कव्हरअप करतो. तर हे हँडवॉश स्टेशन म्हणजे एक मशीन झालं. ते आता कुठे बाहेर आम्हाला ती जागा लागत नाही. ते शाळेच्या आवारामध्ये सगळं असल्यामुळे ते आमच्या शाळेसाठी खूप खूप उपयोगी आहे.
आज हमारे हाथों इस हैंड वॉश मशीन का उद्घाटन हुआ है स्कूल में. इसके लिए हमारी सहायता अंत्योदया ने की थी और we club ने भी. बावड़ बच्चों में सफाई लाना चाहता है, तो इसीलिए अगर बच्चे बचपन से ही स्वच्छता के प्रति जागरूक रहेंगे, सफाई मेंटेन रखेंगे, तभी ही आगे जाके वो वो, वो सफाई के साथ जुड़े रहेंगे। तो इसीलिए हमने स्कूल में ये हैंड वॉश मशीन को दिया है ताकि बच्चों में और जागरूकता आए सफाई के प्रति। ये हमारा एक सी एस आर इनिशिएटिव है ताकि बच्चे जागरूक हो। अगर बच्चे जागरूक रहेंगे तब हमारा भारत भी जाग, जागरूक रहेगा।
Antyodaya Foundation and We Club of New Panvel ने पावर कंपनी को अप्रोच किया कि एक सफाई के लिए कि एक कदम जो है, मतलब बहुत अहम कदम है। अ, जैसे बच्चों को, जैसे अभी मैडम ने भी कहा, जैसे बच्चों को बचपन से ही अगर सफाई का आदत रहा तो वो एक सफाई मेंटेन करेंगे, बीमारियों से बचेंगे। और स्पेशली ऐसे प्लेसेस के लिए जहाँ पर अ, बीमारियों का बहुत मतलब ग्रोथ हो सकती है, यहाँ पे जैसे काफ़ी नेचर के पास में है तो जर्म्स वगैरह के लिए बच्चों को, यानी ये सब चीज़ों को समझने के लिए ये जो उपक्रम किया है, ये उनको मतलब आगे भी एक रहेगा कि वो आगे भी किसी और को भी ये चीज़ बता सकते हैं कि हमें कुछ भी कार्य अगर करना है तो पहले हमें हैंड वॉश कितना इम्पोर्टेंट है। तो इसलिए शुक्रिया करते हैं हम बावर कंपनी का और अंत्योदय का कि हम लोगों ने मतलब मिल कर के ये चीज़ यहाँ पर बिठाई और बच्चों के एक उज्जवल भविष्य के लिए आप सभी को बहुत धन्यवाद।
सांगाल एकंदरीत?
अ, आम्ही बावर इक्विपमेंट इंडियातर्फे सी एस आर ॲक्टिव्हिटीमार्फत आम्ही काही शाळांना ज्या मदती करतो, त्या योजनेमार्फत आम्ही या जिल्हा परिषद शाळेमध्ये काही ज्या गरजू वस्तू होत्या त्यांचं आधी आयडेंटिफिकेशन केलं गेलं आणि त्याप्रमाणे आम्हाला जिल्हा परिषदेच्या मंजू मॅडमनी जे गरजा सांगितल्या होत्या की शाळेमध्ये शिक्षणाबरोबरच मुलांच्या अ, स्वच्छतेची पण काळजी घ्यायला पाहिजे आणि त्याकरता म्हणून आम्ही हे मशीन जे दिलेलं आहे, जे काही कुठेही टच न करता हात धुण्याचं मशीन आम्ही दिलेलं आहे. म्हणजे मुलांच्या शिक्षणामध्ये मुलांचं स्वास्थ्यसुद्धा ब बघितलं जाणं फार जरुरी आहे. कुठल्याही प्रकारचे संसर्गजन्य रोग पास होऊ नयेत. मुलांना जेवणानंतर किंवा बाहेर टॉयलेटला गेल्यानंतर त्यांनी येऊन जेव्हा हात धुण्याच्या सुविधा असायला पाहिजेत, त्या सुविधा चांगल्या असतील तर त्याप्रमाणे मुलांचं स्वास्थ्य चांगलं राहील आणि मुलं शिक्षणामध्ये चांगली प्रगती करतील. या उद्देशाने बावर इक्विपमेंट इंडियाच्या वतीने आम्ही हे हात धुवायची स्पेसिफिकली मशीन ही इथे आम्ही शाळेमध्ये आम्ही डोनेशन करण्याकरता आलो होतो. आमच्या कंपनीतर्फे ह्या चांगल्या कार्याकरता सहभाग दिलेला आहे, त्याच्याबद्दल आम्हालाही चांगलं वाटतं, आम्हालाही अभिमान वाटतो आणि अशाच प्रकारे आम्ही अजूनही काही शाळांमध्ये या प्रकारच्या सोयीसुविधा उपलब्ध करायचा प्रयत्न करू. धन्यवाद.